हो ना, मग बरेच फरक असतो.
काल पाच साडेपाच वाजता त्यांना फोन आला. फोन आला, तिघाचा आला. तर तिघांनी बारीबाचीने फोन लावून त्यांना म्हणजे पालवण चौकात ये, तुला आम्ही रस्त्यावर कोयत्याने तोडू. तर ते म्हणले बरं बरं म्हणले आणि बाहेर पडले. मला म्हणले वापस येतो, वापस येतो म्हणले. त्यांनी तिथून गायब केलं आणि आधी पण त्यांना धमक्या येत होत्या आणि त्यांनी नेऊन त्यांचं हे केलं.
मी कोमल मोहन पवार. माझा भाऊ मुलगी घेऊन गेला होता. दोघांच्या सहमतीने त्यांनी गेले होते. क्रांत मनोज मोहन पवार त्याचं नाव आहे. क्रांती कैलास मस्के मुलीचं नाव आहे. त्यांनी तिथं जाऊन मुलगी आणली. सांगलीमध्ये गेले, तिथून त्यांनी मुलगी घेऊन आले. भैयाला आणलं नाही, भैयाला त्यांनी फरार केले. ही माझी मम्मी मोहन मनीषा मोहन पवार माझ्या पप्पाला जीवे मारण्याच्या धमक्या देत होते आणि काल त्यांनी माझ्या पप्पाला मारले. माझ्या पप्पांनी गळफास घेतला नाहीये. आम्ही तक्रार दिली, आमची तक्रार बी घेण्यात आणि आम आमच्याकडे लक्ष पण द्यायनात. तिथून प्रेत त्यांनी सोडून आणलंय, इथं आणून पी एम केलंय. कशा कोणाच्या ह्याने केलं हे पण आम्हाला माहित नाही. आमची साक्ष थोडी पण घेतलेली नाहीये त्यांनी.
आता मागणी नेमकी काय आहे तुमची?
आमची अशी मागणी की गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून पुढं जात नाही आणि आमचा भैया इथं आल्याशिवाय तर आम्ही कसलंच इथून जात नाहीये. माझा भाऊ आम्हाला आत्ताच्या आत्ता पाहिजे. माझा भाऊ त्यांनीच फरार केलाय.
कोण लोक आहेत ते?
त्या मुलीच्या मुलीच्या इकडचे ते बाबासाहेब शिवाजी मस्के, कैलास शिवाजी मस्के, अं, अजय कैलास मस्के, अभिजित बाबासाहेब मस्के, बाळू बाबू भद्रीनारायण मस्के आणि गणेश भद्रीनारायण मस्के व मुलीचे मामा हे असे मिळून धमक्या देत होते माझ्या पप्पाला. आणि ते सध्या आता आहेत ते. मुलीच्या मामाचं नाव शेळके इथं. हां, पुराव्यासहित आहे. आमचा अर्ज बी घ्यायनात, आमची तक्रार बी घ्यायनात.
आता तुम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आला होतात, काय सांगितलं पोलीस अधिकाऱ्यांनी?
पोलीस अधिकारी ते म्हणतात की पी एमचे रिपोर्ट आल्याशिवाय आम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. पी एम कोणाला विचारून केले, कोणाच्या सह्या घेतल्यात हे काय आम्हाला माहीत नाही. पी एम केलेलं आम्हाला माहीत नाही, कोणी केले ते पण माहिती नाही आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.